मॉर्निंग सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये आणि मी भक्ती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी ह्या कलरची साडी घातली आहे. तर ही साडी आहे माझ्या मोठ्या भावाच्या साखरपुड्यातली, वहिनीच्या घरून मला केलेली दोन हजार वीसमध्ये. तर आज मी ती छान अशी, त्यावेळेस ह्या साडीचा खूप ट्रेंड होता. आताच मी छान अशी देवपूजा आणि रांगोळी काढली आहे. तर चला तुम्हाला दाखवते की मी रांगोळी कशी काढली आहे ते.
आज ना आमच्याकडं पारंपरिक पद्धतीनुसार विजयदशमी उद्या आहे दसरा, पण आजच घट उठतात. का बरं काय माहिती नाही. माझ्या माहेरी तर अशी पद्धत नाही, पण माझ्या सासरी लग्न झाल्यापासून मी बघते सगळीकडनं विजयदशमी दिवशी पुरणाचा स्वयंपाक करतात, पण माझ्या सासरी एक दिवस अगोदर करतात. विजयदशमी दसऱ्या दिवशी पुरणा स्वयंपाक नसतो. घट उठतात त्याच दिवशी पुरणाचा स्वयंपाक करतात, देवीला नैवेद्य दाखवतात, घटाला नैवेद्य दाखवतात आणि त्याच दिवशी आपले घट उठतात पण. तर अशीच पद्धत आहे. तुमच्याकडे अशी पद्धत आहे का कमेंट करून नक्की सांगा. नवीन नवीन लग्न झाल्यानंतर मला थोडंसं हे वेगळंच वाटायचं, म्हणजे सगळी दुनिया उद्या करते आणि आपण अगोदर कसं करतोय. पण आता जे रीती परंपरेनुसार आहे ते आहे, करायला तर पाहिजेच. मग छान अशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ केली, देवपूजा केली आणि मस्त अशी इथं मी रांगोळी काढत आहे. शुभ दसरा त्यामध्ये मी टाकलेला आहे आणि मोर काढलाय. माझ्याकडे मोरपंखी कलरच नव्हता, नाहीतर आणखीन आपला मोर खूप सुंदर दिसला असता. पण असो, आपल्या हा या कलरमध्येच मी छान अशी रांगोळी काढण्याचा प्रयत्न केला आहे. तर मोर तर मला खूप छान वाटत होता, मागला कलर थोडासा मॅच होत नव्हता. आणि आपली अशी आहे आजची देवपूजा. तुम्ही बघू शकता छान असं दिवा, अगरबत्ती, धूप, रांगोळी, फुलं. सकाळी उठल्या उठल्या मी अगोदर जाऊन फुलं घेऊन आले होते. मला ना माझं घर, देवघर सगळं सजवायला आणि नीटनेटकं ठेवायला खरंच खूप आवडतं. आणि गावाकडल्या आपल्या रानातल्या घरचे हे घट तुम्ही बघू शकताय. आहोनी मला एक व्हिडिओ करून पाठवला होता. त्यानंतर माझे दोन्ही बाळं आंघोळ केले, नवीन कपडे घातले आणि दर्शन करण्यासाठी देवासमोर आले आणि दोघांनाही जय केलं. खूप खूप बुद्धी द्या. सणासुदीला सकाळ सकाळी आवरून नीटनेटकं असलं ना खरंच दिवस खूप छान जातो. आणि हे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त हे दसऱ्याचं मुहूर्त असतं. आणि समर्थ आणि सम्राटला मी कॉट सेट घातलेले आहेत. मी का कास पठारला गेले होते ना त्यावेळेस मी हे दोघांसाठी घेतलं होतं. मी दसऱ्यासाठीही नवीन ड्रेस घेतलाय, कारण माझ्या माहेरी दसऱ्याचं मुलांना असो किंवा मुलगी नवी दशी म्हणजे नवीन कपडा घेतात.
काय चाललंय लाडोलीचं? ते आम्ही नवीन ड्रेस घेतलेत ना ते उद्या घालणार आहे आणि हे आम्ही कास पठारला जाताना घेतले होते ते घातलेत आज. तर उद्या विजयदशमी दसरा आहे ना, उद्या घालूया म्हणलं. मी नवीन कॉट सेट आणलेत ते आणि खूप हॅप्पी आहेत दोघं पण आज. स्कूलला गेला नाही कारण शाळेमध्ये आज आहे गरबा कॉम्पिटिशन आणि त्यानंतर पी टी एम आहे. पी टी एमला मी काही जाणं मला शक्य नाही, त्यामुळं हा पण आज घरीच थांबलाय. आणि आमचं गावाकडे जायचं होतं, पूर्ण बॅग भरली होती, ह्या पोरामुळं मी गेली नाही. मला आता जर गेलं मम्मी तर आपण चार वाजता वापस येऊ ट्युशनला, ट्युशनच्या मॅडमला रागवतात आणि एक्झाम आता दोन तीन दिवसावर आले, त्यामुळं मग म्हणलं कॅन्सल केलं. पूर्ण आवरलेलं माझं तर एवढा मूड हाफ झाला ना, मी साड्यासुद्धा काढल्या होत्या कुठल्या घालायच्या त्या.
पण ह्या जाऊ द्या, पहिलं प्राधान्य शिक्षणाला आणि मग बाकीचं सगळं. मग काय केलं आता, गावाकडं तर नणंदबाईंनी पुरणाचा स्वयंपाक केलाय, तर आमचा इथं मस्त असा बेत आहे. ते पुढे बघा तुम्ही आमचा काय बेत आहे ते. पुरणपोळी तर बनवली नाही, तर पोरं आज घरी आहेत, समर्थ घरी आहे. तर माझा विचार आहे की त्यांच्यासाठी छान अशी वरण भात पुरी भाजी बनवावी, थोडासा शिरा. तर चला आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया.
मीठ आणि हळद टाकून मटकी शिजवून घेतली आहे आणि त्यानंतर इकडे मी बटाटे सुद्धा शिजवून घेतलेत. हे बघा, एकच बटाटा शिजवून घेतले. आपण याला मोठे मोठे पीसमध्ये कट करून घेऊया. शिजवून घेतल्यामुळं कसं होते माहिती आहे का, भाजी छान होते आणि लवकर पण होते. मग गरम गरम पुरी झाली की नैवेद्य दाखवून मला मुलांनाही देता येते. चला आपण भाजीला
मटकीची भाजी बनवायचं म्हणल्यावर बटाटा शिजवून घेतला आणि मटकी ही मीठ आणि हळद टाकून सकाळी शिजवून घेतली होती. मोड आलेली मटकी होती माझ्याकडं फ्रीजमध्ये. तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकली आणि ही ग्रेव्ही बनवून घेतली. यामध्ये एक टोमॅटो, एक कांदा, थोडंसं खोबरं, लसूण, अद्रक असं हे मी बारीक करून घेतलेलं. आणि टोमॅटो खूप लाल भडक होता, त्यामुळं ग्रेव्ही लाल भडक झाले. आणि लाल टोमॅटो असलं की आपल्या भाजीला पण छान असा कट येतो. मग इथं थोडीशी कसुरी मेथी आणि हिंग टाकली. आणि काय माहिती मी ट्रायपॉडला कॅमेरा लावला होता म्हणजे मोबाईल, तर इथं लक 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 हालतच होतं. ट्रायपॉड बहुतेक हालत होता. मी दोन तीन वेळा त्याला पकडलं म्हणजे थांबावं म्हणून, तरी पण ते हालतच होतं. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, काळं तिखट, गरम मसाला, धने पावडर हे सगळं टाकून घेतलं आणि हे मीठ आणि हळद टाकून शिजवून घेतलेली मटकी टाकली. छान असं एकजीव करून घ्यायचं आणि वरून टाकला मी शिजवलेला बटाटा. जास्त शिजवणं लागत नाही, अशा पद्धतीने भाजी केली ना पटकन होते. दादा अभ्यास करायला लागलाय, दादाला अभ्यास करू दे ना बाळा. तुला पण अभ्यास करायचा आहे? तो हॉलमध्ये बस जा, जा अभ्यास कर जा हॉलमध्ये बसून. समू त्याला जुनी बुक दिला ना तू? हां.
आता म्हणलं गोडामध्ये एवढा चांगला दिवस आहे तर थोडंसं गोड बी झालं पाहिजे. तर थोडासाच रवा घेतला, तूप टाकून भाजायला ठेवलं आणि आता इथं मी बदाम फोडून घेत होते. आणि मोठी कढई असल्यामुळं तर ना खूपच कमी वाटत होतं, कारण सगळ्या कढया माझ्या भरलेल्या होत्या, काही ना काही बनवलेलंच होतं त्यामध्ये. म्हणून म्हणलं चला थोडंसं शिरा करावं. मलाही जास्त गोड आवडत नाही आणि पोरांना पण नैवेद्य दाखवण्यासाठी देवाला गोड दाखवायलाच पाहिजे ना आजच्या दिवसाला, म्हणून मग केला अगदी थोडासा शिरा. छान असा तूप टाकून लुसलुशीत बनवत आहे मी. आणि कोमट पाणी करून घेतलं आणि कोमट पाण्यामध्ये ना छान असा शिरा होतो. कधीच मी एवढा थोडा शिरा बनवत नाही, पण पोरं खात नाहीत, मग जास्तीचं कशाला, घरात जास्त माणसंच नाही तर स्वयंपाक कशाला. आणि वरूनही थोडंसं कच्चं तूप टाकलं, त्यामुळं ना शिऱ्याला खूप असा छान फ्लेवर येतो. तुम्हीही कधीतरी टाकून बघा. तर बघा आपला शिरा इथं लुसलुशीत तयार झालाय.
चला म्हटलं लगेच हातासारखं ना कणिक मळून घेऊ पुऱ्यासाठी. आणि पुऱ्या मी कायम गव्हाच्या पिठाच्या, मला आठवत सुद्धा नाही की मैद्याच्या आणि रव्याच्या मी कधी पुऱ्या केला असेल म्हणून. तर मी कायम गव्हाचे पीठ घेते, त्याच्यात मीठ टाकते, थोडंसं तेल टाकून मळून घेते. तर आज मी तेलसुद्धा टाकलेलं नाही डायरेक्ट, कारण तळायचंच आहे, तेलकट खूप होतं पोरांना म्हणून डायरेक्ट घट्टसर मळून घेतलं.
बनवत आहे मी पुऱ्या. तर गरम गरम पुऱ्या बनवून नैवेद्य दाखवून समर्थ आणि लाडूला जेवायला देणार आहे. तर हे कॅटलीचं टोपण घेतले, मोठी चपाती लाटून घेतली, याच्या आपण पुऱ्याकडे असं बोट अडकवले. एका वेळेत जास्त आणि एक साईज.
माझ्या समर्थला ना पुरी भाजी खरंच खूप आवडते आणि मी त्याच्यासाठीच पुरी भाजी आमच्या घरात दुसरं कुणाला नाही आवडत एवढं, पण त्याला पुरी भाजी खूप आवडते, त्यामुळे मी त्याच्यासाठी पुरी भाजीचा बेत माझा आवर्जून असतो. आणि आज तर काय सणासुदीचा दिवस आहे आणि तो पण घरी आहे, मग दिवसात दोन तीन वेळा थोडं थोडं खात राहील तो. रोज तर भाजी चपाती घेऊनच जातो लेकरं, कधी काही मला मागत नाही. आणि तुम्हाला वाटत असेल की हिच्या बोलण्यात लेकरू लेकरू येतं, तर मी मराठवाड्यातले आहे, मराठवाड्यामध्ये लेकरू हा शब्द जास्त वापरला जातो. तर पुऱ्या तळण्यासाठी मी लोखंडाची कढई घेतली आणि बघा आपल्या पुऱ्या टम्म अशा फुगत आहेत. गव्हाच्या पिठाच्या सुद्धा छान आपण पुऱ्या बनवू शकतो, एवढंच की गरम गरम खायला खूप टेस्टी लागतात आणि गार झाल्यावर पण छान लागतात. आणि हे बघा टम्म अशा फुगल्या तर सगळ्यात अगोदर मी देवासाठी काढेन आणि देवाला नैवेद्य दाखवीन आणि परतच मी मुलांना खायला देते. म्हणतात ना लहान मुलं देवाघरची फुलं, पण तरी देवाला अगोदर दाखवायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मग नंतर आपण मुलांना खायला देऊया. तर लाडू लाडूली म्हणत होती की तू काय करते, मी कडू मी कडू, लय लाडूली मध्ये मध्ये करते. देवासाठी नैवेद्य काढला, आपण ताट भरून खातो तर देवालाही ताट भरून दाखवायलाच पाहिजे.
देवाला नैवेद्य दाखवून घेतलेला आहे.
आणि हे बघा देवाला मी नैवेद्य दाखवला आणि आपली छान अशी रांगोळी.
झाले पुरी भाजी
त्यानंतर माझी लेकरं इथं जेवायला बसली, समर्थ आणि सम्राट, आणि दोघालाही पुरी भाजी खूप आवडली.
लाडूले, ए लाडूले कसे झाले?
समर्थाला तर खूप तिखट हे सगळं चटकमटक आवडतं, लाडू तेवढं तिखट खात नाही, पण छान असं आजचं आमचं जेवण आणि पूजा झाली.
छान झाले, मस्त झाले ना? हां, जेवण करा पोट भरून आणि परत अभ्यासाला बसा.
धन्यवाद.